नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये दादा कोंडके नामक एक व्यक्तिमत्व होतं, ज्यांनी एका पाठोपाठ सलग आठ नऊ चित्रपट सिल्वर जुबली दिले. दादा कोंडकेंचा एक विशिष्ट प्रेक्षक वर्ग होता, म्हणजे त्याला पिटातला प्रेक्षक असं म्हटलं जायचं. म्हणजे दादा कोंडकेचा पिक्चर बघायला लोक थांबले की चाराणे आठाणे अशा हातात घेऊन बसायचे आणि दादा कोंडकेची एंट्री झाली की अशी चिल्लर उधळून टाकायची, बऱ्यापैकी चिल्लर लोक उधळायची. असा दादा कोंडकेंचा एक विशेष प्रेक्षक वर्ग होता. दादा कोंडकेंच्या बोलण्यामध्ये काही द्विरुक्ती असायच्या, डबल मिनिंग असायचे. म्हणजे त्यांच्या चित्रपटाची नावं सुद्धा अशी अशीच होती की ज्यातून डबल अर्थ निघतील. आणि तो त्यांनी हिंदीत सुद्धा प्रघात पाळला होता. म्हणजे अगदीच अंधेरी रात में दिया तेरे हात में. आता ज्याला जे अर्थ काढायचे ते त्यांनी काढावेत. अशा दादा कोंडकेंच्या बाबत डबल मिनिंगवाल्या संवादांचा, द्वयार्थी संवादांचा भरमार त्याच्यात असायची आणि दादा कोंडके एक वेगळीच मजा आणायची. अर्थात ही मजा घेणारा, मजा देणारा प्रेक्षकच वेगळा होता. दादा कोंडकेंना बाळासाहेब ठाकरेंनी खूप मोठं सहकार्य केलं. दादांच्या चित्रपटाला थिएटर मिळावं यासाठी मोठा प्रयत्न व्हायचा आणि दादा बाळासाहेबांच्या जोरावर एक एक अफलातून चित्रपट काढू लागले. म्हणजे जमीन आपली उन्हानं तापली, लाल लाल झाली या माती, काय गाळूया घाम पिकवूया काहीतरी आणि एका वर्षात होईल तिळ, असं ते म्हणायचे. आणि मग पिठातल्या प्रेक्षकाला भलताच जोर चढायचा. या सगळ्या दादा कोंडकेच्या मृत्यूनंतर या अशा द्वयार्थी संवादवाल्या चित्रपटांची कमतरता जाणवू लागली. असा विनोद पुन्हा दिसत नव्हता. पण त्याची भरपाई आता विचित्रपती दादू ओंडके यांनी सुरू केली की काय असा प्रश्न मला पडतो. होय, मी दादू ओंडके म्हणतो. त्या नेत्यांना कोणीतरी दादू म्हणतं म्हणे. काय ते एक मनसेचे दुसरे जननायक आहेत आणि ते जननायक या मननायकाला दादू असा शब्द वापरतात. आता हे कोंडके होणं शक्य नाही, कारण त्यांची बरोबरी करता येणार नाही. हे पडून राहिलेले ओंडके आहेत. म्हणजे आपल्या निवासस्थानी आपल्या मातोश्रींच्या आश्रयाला राहिलेले हे ओंडके आहेत, म्हणून यांना दादू ओंडके म्हणावं लागेल. दादा कोंडके चित्रपटात ज्या गमती करत होते त्या यांनी प्रत्यक्षात कराव्या असं अपेक्षित नाहीये. हे राजकारणाला चित्रपटाची स्टोरी समजतात. त्यातही नायक येईल, धाड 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 पाच पन्नास लोकाला मारेल आणि मग नायिकेचा इज्जत वाचवून निघून जाईल. आता नायिका कोण याचा तुमचा तुम्ही अंदाज घ्या. असं काहीतरी या दादू ओंडकेंच्या डोक्यात असावं.
यांनी इतक्या विचित्र पद्धतीनं, मी विचित्रपती हा शब्द म्हणून वापरतोय, इतक्या विचित्र पद्धतीनं भाषणं करायला सुरुवात केली आहे. ती भाषणं नाहीत, ती ठाकरी भाषा नाही, ती भाषिक हागंदारी वाटते आहे. इतक्या घाणेरड्या स्वरूपातली भाषणं थेट चालू आहेत. मराठवाड्यात आलं म्हणजे घाण बोललं पाहिजे असं नाही, Mumbai त बोलतोय म्हणजे घाण बोललं पाहिजे असं नाही. ठाकरेंची भाषा ही बाळासाहेब ठाकरेंची भाषा होती, ती ठाकरेंच्या पोरांना शोभत नाही. काय ते हलवून दाखवा काय असे याबाबत ते बोलले ते मला नाही सांगता येत, ते ऐका.
पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नहीं साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नहीं साला, कुछ भी बोलो उठेगा ही नहीं. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय.
बरं, हे मनसेच्या आणि शिवसेनेच्या एकत्रीकरणाच्या व्यासपीठावर बोललेले वाक्य आहेत. काय हलवाल काय काय असले सगळे काय बघा, ते मला ते पटतच नाहीये. त्या ज्या गोष्टी आपण बोलू शकणार नाही त्या काय बोलायच्या. ही भाषा म्हणजे ठाकरे भाषा असते का? याला दादू ओंडकेची भाषा म्हणायचं का दादा कोंडकेची भाषा म्हणायचं, तुम्ही ठरवा. बरं, ते काल परवा मराठवाड्यामध्ये आले आणि मराठवाड्यात आल्यावर ते जे काही बोलले ना ते तर भयंकर होतं, भयंकर. म्हणजे काय बोलले हे मला शब्दात नाही सांगता यायचं, जरा तुम्ही ते प्रत्यक्षात ऐकून घ्या.
आता आपत्ती अशी आली की तो हलवणार हात त्याला कपाळावर मारून घ्यावा लागतोय, त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव, मग तुम्ही काय हलवताय? नाही नाही म्हणजे सरकार हलवताय ना तुम्ही, असं मला म्हणायचंय. तुम्ही असं, मी बघा मी वेडवाकडे काय बोलत नाही, मी फक्त असंच म्हटलं अजित पवारांना की तुम्ही सरकार हलवताय ना, एवढंच माझं म्हणणं.
ऐकलं? दाखवावं की नाही दाखवावं हा प्रश्न पडतो, हा प्रश्न खूप मनातून पडतो. एका मोठ्या पक्षाच्या प्रमुखाची ही भाषा जर व्यासपीठावरची असेल ना तर याच्याविषयी काय बोलावं, काय सांगावं यांच्याविषयी. खरं तर लोक मला म्हणतात नका दाखवू यांची भाषणं, नका ऐकू आम्हाला, हे कंटाळवाणं झालंय. ऐकवावं लागेल हो, ऐकवावं लागेल. त्यांची समर्थक जी आम्हाला शिव्या घालत असतात, त्यांचे पाठीराखे जे आम्हाला काय चाटे पुशे काय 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 म्हणतात, त्यांना कळावं की आपला नेता काय लायकीचा आहे यासाठी दाखवावं लागतं. दाखवावं यासाठी लागतं की पुन्हा त्यांना का वाचवलं जातं आहे, ते खरंच चांगले आहेत का, असा विचार ज्यांच्या मनात येतो ना त्यांच्यासाठी हे दाखवावं लागतं. बघा, या चित्रपती तर म्हणणार नाही मी, कारण चित्रपती व्ही शांताराम होते, ज्यांनी खरोखरच चित्रपटाला खूप मोठं केलं, यांचा चित्रपटाशी संबंध नसताना दादा कोंडकेची कॉपी करायला जाऊन दादू ओंडके होणारे हे विचित्रपती आहेत एवढं नक्की. अशा विचित्रपती दादू ओंडकेंच्या भाषणाचा आपणच विचार करायचा आहे. नमस्कार.